देवळाली छावणी परिषदेतर्फे योग पार्कचं उद्घाटन पार पडलंय. एकवीस जून आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्ताने देवळाली छावणी परिषदेतर्फे कॅन्टोन्मेंट लायब्ररीच्या मागील गार्डनमध्ये नव्याने उभारण्यात आलेल्या योग पार्कचं उद्घाटन पार पडलंय. हा विशेष सोहळा देवळाली कॅन्टोन्मेंट बोर्डाचे अध्यक्ष ब्रिगेडियर आशिष भारद्वाज यांच्या हस्ते शनिवार एकवीस जून रोजी पार पडलाय. कार्यक्रमाला छावणी परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी अभिषेक मणी त्रिपाठी यांची विशेष उपस्थिती होती. उपाध्यक्ष सचिन सुरेश ठाकरे, विवेक बंड, स्वस्थ निरीक्षक अमन गुप्ता, सॅनिटरी इन्स्पेक्टर मयूर सोडे, शाजेब सय्यद, शुभम शेंडगे, स्वप्नील क्षत्रिय, नीरज कुमार यांच्यासह छावणी परिषदेचे इतर कर्मचारी तसेच स्थानिक नागरिकही उपस्थिती होते. योग दिनाच्या निमित्ताने उभारण्यात आलेल्या या पार्कमुळे परिसरातील नागरिकांना नियमित योगाभ्यासासाठी एक सुंदर व सुसज्ज जागा उपलब्ध होणार आहे. छावणी परिषदेच्या या उपक्रमाचं सर्व स्तरातून कौतुक केलं जात आहे.
आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त छावणी परिषद देवळाली कॅम्पतर्फे सकाळी मोठा योग अभ्यास शिबिर कॅन्टोन्मेंट छावणीच्या शाळेमध्ये संपन्न झाला. अनेक विद्यार्थी, कॅन्टोन्मेंट बोर्डचे मुख्य कार्यकारी अधिकारी त्रिपाठी साहेब आणि नागरिक तिथं मोठ्या संख्येने उपस्थित होते. योग हा आंतरराष्ट्रीय स्तरावर नेण्याचं काम आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी केलेलं आहे. त्याला आज संपूर्ण जगामध्ये मान्यता मिळते, पुरस्कार मिळतो आणि अकरा वर्ष झाले हा आज इंटरनॅशनल योगा डे आपण जो साजरा करतोय त्याला आज अकरा वर्ष पूर्ण होत आहे. वर्षानुवर्ष या योगाकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा बदलतोय. ही तशी तर आपली भारतीय परंपरा आहे, ही फार मोठी देण आहे ही भारतीय संस्कृतीची, जी जगाने कधी ओळखली नव्हती. पण आज जर तुम्ही बघितलं तर आरोग्याचा सर्वात मोठा अविभाज्य जर काही भाग असेल लोकांच्या जीवनशैलीमध्ये तर यो योगा आहे. योगाला लोकांनी आपलवलं आहे, योगाकडे लोक वळत आहे आणि तरुण पिढीसुद्धा योगाकडे जास्तीत जास्त आकर्षित झाली पाहिजे, हा याच्या मागचा उद्देश आहे. किती व्यस्त जीवनशैली राहू द्या, माणसाने नित्य नियमाने योगा केला पाहिजे, हा त्याच्या मागचा उद्देश आहे. आज जिथं आपण इथं उभं आहोत, पाऊस येतोय म्हणून मी थोडक्यात सांगतो तुम्हाला का हा एक योगा पार्क म्हणून अनेक संस्था आहे आमच्याकडे देवळाली कॅम्पमध्ये, अनेक संघटना आहे ज्यांना जागा नाही मिळत आहे वर असं करायला, तर हा एक छोटासा प्रयत्न केलेला आहे या निमित्ताने या दिवसाचं. आमचे ब्रिगेडियर आशिषजी भारद्वाज साहेब यांच्या शुभ हस्ते आज याचं लोकार्पण झालेलं आहे. एक छानसा स्टेज आम्ही उभारून दिलेला आहे, याच्यावर योग प्रशिक्षक येतील, कॅमेरा मॅन, आपलं तुम्हाला सगळं काही दिलेलं आहे आणि ही पूर्ण लॉन दिलेली आहे सुंदरशी, ज्याच्यावर ते बसून आपलं आपले मॅट आणून योगा करू शकतील. ही एक सुरुवात आहे. याच्यामध्ये काय काही लोकांचे इनपुट येतील त्या दृष्टीने आम्ही त्याच्यामध्ये अजून सुधारणा करत जाऊ, पण एक चांगली सुरुवात आज आमच्या कॅन्टोन्मेंट बोर्डतर्फे झालेली आहे. मी कॅन्टोन्मेंट बोर्डचे आमचे सी ओ अ, अभिषेक मनी त्रिपाठी, आमचे बंडसर, आमचे अमनजी गुप्ता या सर्वांचा मनापासून आभार व्यक्त करतो. त्या जनतेच्या सोयीसाठी एक चांगला त्यांनी उपक्रम इथं आज उप सुरू करून दिला. धन्यवाद.
Star twenty four fast न्यूजसाठी भैयासाहेब कटारे, देवळाली कॅम्प, नाशिक.